चला, पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न काय दिलेला आहे? डिपार्टमेंटल एएसओ दोन हजार एकवीस ला विचारलेला आहे. काय विचारलं? I dash dash England last week. आपण मागे एक प्रश्न बघितला होता, कोणता? की त्याच्या लास्टला आलं होतं इथं लास्ट ऑगस्ट आहे, बरोबर? लास्ट ऑगस्ट. तिथं आपण बघितलं होतं लास्ट वीक. आता हे जे शब्द असतात की last August, last week, last year, yesterday, बरोबर? Yesterday, last August, last week, last year, last time. ज्यावेळेस असे शब्द शेवटीला आले म्हणजे इथं कोणतं वाक्य असतं? हे जे वाक्य असतं ते भूतकाळामधलं असतं, भूतकाळात घडलेलं असतं. मग त्यासाठी काय वापरायचं? त्यासाठी फक्त सिम्पल पास्ट टेन्स वापरायचं. कोणता? सिम्पल पास्ट टेन्स वापरत असतात. सिम्पल पास्ट टेन्स, त्यासाठी सिम्पल पास्ट टेन्स वापरत असत्या, म्हणजे साधा भूतकाळ वापरत असतो आपण. कशासाठी? जर एखादी क्रिया घडली, बरोबर? म्हणजे लास्ट, आता इथं काय दिलंय? I dash dash England last August. की लास्ट ऑगस्टला मी इंग्लंडला काहीतरी, म्हणजे इथं खाली दिले ते आपल्या तिथं की लास्ट ऑगस्टला मी गेलो, म्हणजे ऑगस्टच्या महिन्यामध्ये, शेवटच्या ऑगस्टच्या महिन्यामध्ये. त्याच्यानंतर लास्ट इयर शेवटच्या वर्षी, लास्ट टाइम शेवटच्या वेळी, असे शब्द शेवटी आले की ओळखून घ्यायचं की तिथं कोणता टेन्स वापरायचा आहे. तिथे आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स हा वापरायचा. समजलं? सोपं आहे एकदम. हे बघा, आता इथे काय दिलंय? I dash dash England. I dash dash England म्हणजे I visited England. झालं सोपं. I visited I visited England last week. Me English मी इंग्लंडला जाऊन आलो किंवा इंग्लंडला भेट देऊन आलो. कधी? Last August. समजलं? एकदम सोपं आहे. ज्यावेळेस क्रिया दिलेली असली शेवटीला last week, last time, yesterday वगैरे असे शब्द असले भूतकाळातले, त्यावेळेस इथं सिम्पल पास्ट टेन्स यूज होत असतो. म्हणजे इथं काय? I visited England last August, I visited Qutub Minar last year, बरोबर? I went there last time. समजलं? अशा प्रकारे सोडवायचं. ओके, चला.